नमस्कार, मी नमिता केसरकर या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. उतार वयामध्ये जीवन जगण्याचा खरा आनंद काय असतो ते बघण्यासाठी आपण आलो आहोत कोल्हापूर येथील ऋणानुबंध चॅरिटेबल ट्रस्ट संचलित स्नेहधाम सवंगडी केंद्रात. चला तर मग पाहूया इथे काय काय उपक्रम राबवले जातात ते.
आयुष्याच्या संध्याकाळी हसत खेळत आणि आनंद छंद जपत जगता यावं यासाठी स्नेहधाममध्ये सातत्याने उपक्रम राबवले जातात. वयाची साठी पूर्ण करून शतायुषी जीवनाकडे वाटचाल करणाऱ्या सुमारे 55 वृद्धांसाठी हे केंद्र म्हणजे आनंदी जीवन जगण्याचे उपकेंद्र बनले आहे. स्नेहधाम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 5 ते 7 ह्या वेळेत कार्यरत असते. इथे दररोज 30 ते 40 ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन त्यांचा वेळ आनंदाने घालवत असतात.
रम पम पम आजी ऐसे गीत गाया करो, कभी खुशी कभी गम, तारा रम पम पम, हंसो और हसाया करो.
गीत संगीत मैफिली याचबरोबर एकमेकांचे वाढदिवस साजरे करतात.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
इथली ज्येष्ठ मंडळी वेचूया आनंदाचे क्षण हा मंत्र प्रत्यक्षात अनुभवत असतात.
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव.
आज आपण अंताक्षरी खेळणार आहोत. हा, तर आता हे दोघं तुमचे तुमचे ग्रुप केलेले आहेत आपण. हा एक ग्रुप, हा एक ग्रुप. आता आपण सुरुवात करायची. श्री गणेशाय नमः. हा म्हणा.
हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे, करना था इनकार मगर इकरार तुम्ही से कर बैठे, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे. है गुल फूलों की महक कांटों की चमन, तुझे देख के कहता है मेरा मन.
वा वा वा.
अंताक्षरी, कथावाचन, संगीत, काव्यपठण, विविध शिबिरे, मजेशीर खेळ असे बरेच उपक्रम इथे राबवले जातात.
या तुझी घाई
या सर्वांना पाहिले तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच सर्व काही सांगून जातो.
नका लावू गटूळ बांधायला, येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला, येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला. बाबा गेले हो परगावा, निरोप त्यांचा घ्यायला हवा. नाही विचारलं थोरल्या भावा, नाही विचारलं थोरल्या भावा, किती पाणी शेंदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला, येऊ तशी कशी मी नांदायला हो, येऊ तशी कशी मी नांदायला.
इथे आल्याने त्यांचे जीवन अधिकच खुलून गेले आहे. उतार वयात जीवन जगताना स्नेहधाम ज्येष्ठांसाठी एक काठीसारखं आधार बनले आहे.
मी स्नेहधामला येऊन 10 वर्ष झाली आणि स्नेहधामची मी मेंबर आहे. तुम्हाला खोटं वाटेल सांगितले तर माझे मिस्टर जाऊन जवळजवळ 10 वर्ष होऊन गेली आणि मी जवळजवळ निर्माल्यच होते, पण निर्माल्याचं फूल करणारी जागा म्हणजे हे स्नेहधाम.
नमस्कार, मी सुरेश खांडेकर. गेले जवळपास 4 ते 5 वर्षे मी स्नेहधाममध्ये येतोय. स्नेहधाममध्ये आल्यानंतर मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या, ज्येष्ठांच्या बरोबर काम करायला मिळालं आणि एक माझं भाग्य असं आहे की या चांगल्या ग्रुपमध्ये मला काम करताना मला इथं जे अनुभव मिळाले ते सगळे मी बाहेर वापरू शकतो, शाळेतल्या मुलांसाठी वापरू शकतो आणि याच्यामधून मिळणारा जो आनंद आहे, समाधान आहे, ते कुठेही कधीही मिळू शकत नाही.
इथं आल्यानंतर मला एवढी उभारी मिळाली. प्रत्येक कार्यक्रमात माझं कथाकथन होतं आणि स्नेहधाममध्ये आल्यानंतर की ह्या वयात कुठं मिळणार आहेत मित्रमैत्रिणी एवढे प्रेमाचे, तर इथं जे स्नेही मला मिळाले ते अत्यंत म्हणजे जिव्हाळ्याचे प्रेमाचे मिळाले. सुखदुःख आम्ही वाटून घेतो. उंबऱ्याच्या आत आल्यानंतर आम्ही कुणीही घरगुती गप्पा मारत नाही.
खूप छान मला इथे या ठिकाणी अनुभव मिळाले. धन्यवाद.
की निर्माल्याचं फूल करणारी जागा जी असेल ते म्हणजे माझं स्नेहधाम.
हे निवांत इथं काय बघा, सगळी ज्येष्ठ नागरिक असतात आणि मग काय कोणाचं काय एक नाही दोन नाही, काळुकी नाही, कोणाच्या मनात काय नाही, फ्री वातावरण असतंय सगळं, खलास ओके.
आम्ही पहिल्यापासून येतोय. ज्या दिवशी सुरू झालं त्या दिवसापासून आम्ही हजर आहे. फाउंडर मेंबर आहे आम्ही. आम्ही एक 7 जण होतो सुरुवातीला, तेव्हापासून येतोय.
अंबरातल्या निळ्या ढगांची शपथ तुला रे मयुरा रे, फुलवित ये रे पिसारा, मयुरा रे फुलवित ये रे पिसारा.
तर पाहिलं इथे कशा प्रकारे उपक्रम राबवले जात आहेत आणि त्याचा आनंद ज्येष्ठ नागरिक कसे घेत आहेत ते. तर तुम्ही कधी भेट देताय? नक्की भेट द्या. ऋणानुबंध चॅरिटेबल ट्रस्ट संचलित स्नेहधाम एक सवंगडी केंद्र. पत्ता आहे रेल्वे फाटक जवळ, कोल्हापूर.